मित्रांनो, रस्त्यावर कोणताही accident झाला की मोठ्या वाहनवाल्याचे नाव घेतात आणि त्यालाच त्या ॲक्सिडेंटला जबाबदार धरतात. आणि जर हायवेवरती accident झाला तर साहजिकच ट्रकवाल्यालाच त्यासाठी जबाबदार धरलं जातं. पण मित्रांनो, प्रत्येक अपघातासाठी ट्रक चालकच जबाबदार नसतो. याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. मित्रांनो, एक व्हिडिओ कुठला हे माहिती नाही, पण एका नॅशनल हायवेवरती दोन ट्रक भरधाव वाहत आहात. एक ट्रक पुढे जाताना आपल्याला दिसतं ट्रॉला आणि मागे एक ट्रकच्या डॅशबोर्डवरती कॅमेरा लावलेला आहे आणि त्या कॅमेराद्वारे पुढील रोडचे चित्रीकरण होत आहे. अशातच एक भरधाव कार मागून येते आणि ट्रॉल्याच्या सरळ मागच्या भागाच्या लोखंडी रॉडला या कारचा वरचा भाग आदळला जातो. मित्रांनो, हा accident एवढा जबरदस्त असतो की कारचा वरचा भागामध्ये ट्रॉलाच्या मागच्या भागाच्या लोखंडी रॉड त्या कारमध्ये पूर्णपणे अटकलेला असतो आणि ती कार त्या रॉडमध्ये अडकलेली असते. ते अशा प्रकारे अडकते की ती कारवाला आपली कार मागेही घेऊ शकत नाही आणि तो ट्रक अक्षरशः त्याला ओढून नेतो. मित्रांनो, आपण बघू शकता कशा प्रकारे कार हवेमध्ये पुढून उचकलेली आहे आणि तो ट्रक त्या कारला ओढतोय. मागचा ट्रकवाला जोरात आवाज, हॉर्न वाजून सण त्या पुढच्या ट्रकवाल्याला आवाज देतो, तेव्हा कुठेतरी त्याला आपल्या मागे काहीतरी अपघात झालेला आहे लक्षात येते आणि तो ट्रकवाला, आपण बघू शकता कशा प्रकारे ट्रक बाजूला घेण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, हा अपघात एवढा जोरात झालेला असतो की कार पूर्ण ट्रकच्या मागच्या भागात अडकलेली असते आणि ते त्या ट्रकबरोबर ओढली जाते. कार ओढली जाताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, तेव्हा त्या ट्रक चालकाच्या लक्षात येते आणि तो आपला ट्रक साईडला घेतो. त्यासोबतच ती कारही ओढली जाते. पुढे व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे दाखवण्यात आलेलं नाही आहे, पण कोणत्याही ॲक्सिडेंटला ट्रक चालकाला जबाबदार धरलं जातं. याबद्दल या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे की प्रत्येक ट्रक चालक प्रत्येक ॲक्सिडेंटसाठी जबाबदार राहत नाही. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. धन्यवाद.